नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघा आपण मस्त असा बोंबील मसाला बनवणार आहोत. सुके बोंबील असतात ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे मैत्रिणींनो आणि कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे दहा ते पंधरा मिनिट, म्हणजे त्याच्यातली काय रेती वगैरे घाण कचरा असेल ना पूर्ण धुतल्या म्हणजे साफ होऊन जातो. आणि परत दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा पाणी निथरून मी धुवून घेतलेले आहेत आणि तेल टाकून घेतलेलं आहे. तेल मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्याला हे बोंबील तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त वास येत नाही बोंबलांचा. तर बोंबील पहिले स्वच्छ धुवून चांगले धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामधला कचरा घाण वगैरे काय असेल ना पूर्ण निघून जातो तो. तर इथे तेलामध्ये मी परतून घेत आहे आणि याच्यासाठी आपल्याला थोडा कांद्याचा वापर जास्त करायचा आहे, टोमॅटो पण जास्त वापरायचा आहे. खूप छान लागतो मैत्रिणींनो हा बोंबील मसाला, नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा, म्हणजे अगदी छान लागतो, खूप मस्त लागतो. तेल थोडा म्हणजे इथे सगळ्याच गोष्टींचा वापर थोडा जास्त करायचा, तेल, कांदा, टोमॅटो. याच्यामध्ये तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट पण टाकू शकता, पण काही गरज नाही. खूप छान लागतो, खूप भन्नाट लागतो. असाच तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत तर एकदम भन्नाट लागतो. नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, तर तुम्ही नेहमी असाच बनवणार आणि सगळ्यांना आवडणार मैत्रिणींनो. तर तर इथे बघा माझे तेलामध्ये बोंबील मस्त तळून झालेले आहेत, म्हणजे मस्त असे खरपूस तळून घ्यायचे. तर इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले. कांदा आपल्याला मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कांद्याचा पण थोडा जास्त वापर करायचा आहे. तर इथे बघा मी कांदा परतून घेत आहे आणि मीठ थोडं मैत्रिणींनो कमी टाकायचं, आपल्याला पाहिजे हवं असेल तर नंतर आपण टाकू शकतो, कारण बोंबील आपण भिजवून घेतलेले आहेत त्याच्यामुळे थोडे खारे लागतात, म्हणून मिठाचा वापर थोडा कमी करायचा आहे. तर इथे मीठ टाकून घेत आहे मी. बोंबील मी भरपूर पाव किलो असतील तरी बोंबील, आणि याच्यामध्ये मी बटाटा पण टाकलेला आहे, नुसता बोंबलाचा केला तरी छान लागेल. तर इथे दोन मी बटाटे पण टाकून घेतलेले आहेत. तर कांदा मस्त आपला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेले दोन टोमॅटो घेतलेले आहेत मोठे मी. तर मस्त कांदा टोमॅटोचा जास्त वापर केल्यामुळे बोंबलाचं जे आपण कालवण बनवतो मस्त लागतं, एकदम भन्नाट लागतं मैत्रिणी. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर मी हा व्हिडिओ न बोलता टाकलेला म्हणून मी हा व्हिडिओ परत टाकत आहे मैत्रिणींनो. म्हणजे कसं बोलून टाकला व्हिडिओ तर आपल्याला कळतं की काय म्हणजे काय टाकलेलं आहे, वस्तू किती प्रमाणात टाकलेलं आहे ते कळतं आपल्याला. माझा घसा खूप खराब होता त्याच्यामुळे मी बोलून व्हिडिओ टाकत नव्हते मैत्रिणींनो. तर इथे हळद टाकून घेतलेली, कांदा टोमॅटो मस्त असा परतून झालेला आहे, हळद टाकून घेतलेली आहे.
तर इथे बघा कांदा टोमॅटो मस्त परतून झालेला आहे. आणि आता आपल्याला तुमच्याकडे कोणताही घरगुती मसाला असेल किंवा मिरची पावडर असेल, गरम मसाला असेल, कोणत्याही मसाल्याचा तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता. तर आमचा जो कांदा खोबऱ्याचा याच्यामध्ये सगळे गरम मसाले, धनाजिरा पावडर सगळं आहे, तो मसाला मी टाकून घेते. आणि थोडंसं तिखट बनवायचं तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं मैत्रिणींनो. आणि तांदळाच्या भाकरींची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कॉमेंट करा. एकदम मऊ पांढऱ्या शुभ्र अशा तांदळाच्या भाकरींची रेसिपी असेल पाहिजे असेल तुम्हाला तर नक्की मला कॉमेंट करा, नक्की मी व्हिडिओ टाकेल तुम्हाला. तर आमचा जो क घरगुती मसाला आहे कांदा खोबऱ्याचा तो मी टाकून घेतलेला आहे. थोडंसं तिखट बनवायचं आहे आणि तेलाचा कांदा टोमॅटोचा थोडा वापर जास्त करायचा आहे. तर इथे बघा आपला कांदा टोमॅटो मस्त असा परतून झालेला आहे, कलर पण छान आलेला आहे. आणि मी थोडंसं धनाजिरा पावडर टाकून घेते. तर इथे अर्धा अर्धा चमचा मी धनाजिरा पावडर टाकलेली, ते पण टाकून मिक्स करून घेते. आणि आता जे आपण बोंबील तळून ठेवलेले आहेत ते आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकायचं मैत्रिणींनो, कारण कसं पाणी टाकलं ना मग आपण जे मसाले टाकलेत परतताना ते जळत पण नाही आणि मस्त अशी ग्रेव्ही तयार होते आपल्या कालवणाला, म्हणजे सॉरी कालवणाला. तर इथे बघा मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे, तर म्हणजे मस्त असं तरी पण सुटते आणि मसाले पण व्यवस्थित तेलामध्ये आपले भाजली जातात. तर बघा कांदा टोमॅटो मस्त असा एकजीव झालेला आहे. आपण जी फोडणी करतो ना मैत्रिणींनो, कोणती पण आपण जी भाजी बनवतो, आपण जी फोडणी बनवतो त्याच्यावरती आपली भाजी अवलंबून असते. कोणतीही आपण स्टेप बाय स्टेप व्यवस्थित फोडणी दिली ना तर कोणती पण भाजी छान टेस्ट होते. तर बघा इथे मस्त असा कलर आलेला आहे. आता जे बोंबील तळलेले होते, आता जे बोंबील आपण तळून घेतलेले होते तेलामध्ये, ते परत एकदा आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर इथे मी तेला म्हणजे जे मसाले त्याच्यामध्ये व्यवस्थित बोंबील तर तळून घेत आहे. आणि नंतर दोन बटा बटाटो दोन बटाटे घेतले, त्याची साल काढून घेतलेली आहे. आणि खूप मोठे नाही छोटे नाही, मीडियम आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे बटाट्याचे. तर आपल्याला बटाटे टाकायचे आणि कोमट पाणी करून याच्यामध्ये टाकायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटं मस्त कमी गॅसवर शिजून द्यायचं आहे. तर इथे बटाटे आणि बोंबील मी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेते आणि शिजून द्यायचे, कारण आपण तळून घेतले त्याच्यामुळे ते कडक झालेले. पहिले आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले तेव्हा नरम झालेले, तेलामध्ये एकदम कडकडीत आपण असे तळून घेतलेले त्याच्यामुळे ते थोडे कडक झालेले आहेत, म्हणून आपल्याला कोमट पाणी करून शिजून घ्यायचे आहे.